चार वर्ष झाले गया तळेगाव शहरात प्रशासक आहे.
बरोबर.
तळेगाव शहराच्या नियोजनाचा अक्षरशः बोजा बारा उडालेला आहे, झालेला आहे.
बट्ट्याबोळ झाला.
तुम्ही गावात या, एकही रस्ता चांगला नाही. व्यापारी माझ्या प्रभागात सर्व व्यापारी वर्ग राहतो. दुकानात बसला तर धूळ पुसायचं का गिरायक द्यायचं, हा प्रश्न आहे. प्रशासन झालं, प्रशासनाकडे नगरसेवक आज्ञा अनेक मागणी करतात. प्रभागातील युवकांना खेळायला एकही उद्यान नाही. ज्येष्ठ नागरिक कुठं जाऊन बसणार? पाण्याचा प्रश्न होता, तो कदाचित आता सोडवला गेला असेल, पण अजून सुरळीत झाला पाहिजे. स्वच्छतेचा विषय आहे, रोजगाराचा विषय आहे, ह्याला सर्वाला जबाबदार हे प्रशासन आहे. प्रशासनाचा गलथान कारभार गेली चार वर्ष तळेगाव नगराने पाहतात आहे. वेळ प्रसंगी आत्ता आंदोलन शहरामध्ये चालू आहेत, तात्पुरती मलमपट्टी करून उपयोग नाही, तर प्रभावीपणे अंमलबजावणी केली गेली पाहिजे. प्रभागाच्या समस्येची जाण आम्हाला आहे. तळेगाव शहरात या जो काय वसा वारसा आहे तो टिकवण्याचा आम्हाला मानस आहे. आमच्या प्रभागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श आमच्यासमोर आहे. तळेगाव शहरामध्ये संविधान लिखाणाचं काम केलं गेलं. गोनी दांडेकरांसारखे ज्येष्ठ इतिहासतज्ञ तळेगावमध्ये राहिलेले आहेत, ते माझ्या प्रभागात राहतात, माझ्या घराच्या आमच्या घराच्या जवळ राहिला होते.